नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 1846 रिक्त पदांच्या कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क लिपिक या पदाच्या भरतीचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने आज एक सूचना पत्र प्रसारित केलेले आहे. तर या सूचना परिपत्रकात नक्की कोणती माहिती तुमच्यासाठी आलेली आहे ते आपण बघू. तर कार्यकारी सहाय्यक पदाची ऑनलाईन परीक्षा ही दिनांक 2/12/2024 ते दिनांक 6/12/2024 आणि दिनांक 11/12/2024 ते 12/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर पार पडलेली होती आणि या परीक्षेचा निकाल हा दिनांक 25/2/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. निकाल जाहीर झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी ही कधी करणार हा प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. तर BMC ने याबाबत एक सूचना परिपत्रक प्रसारित केलेले आहे. तर ही सूचना नक्की काय आहे ते आपण सविस्तर बघू. तर ज्या उमेदवारांची कार्यकारी सहाय्यक पदाच्या निवड यादीमध्ये नावे आलेली आहेत त्या उमेदवारांना आता कागदपत्रे पडताळणीसाठी दिनांक 5/5/2025 ते दिनांक 9/5/2025 रोजी Mumbai public school, Bhavani Shankar road, ब्राह्मण सेवा मंडळ, दादर पश्चिम 400028 रोजी येथे हजर राहायचे आहे. तर हे उपस्थित राहायचे टाइम टेबल तुम्ही नीट बघून घ्या आणि तुमचे तात्पुरत्या निवड यादीतील क्रमांकानुसार सांगितलेल्या वेळेस सांगितलेल्या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी करता हजर राहा. मित्रांनो, सदर सूचनेची PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलेला होता त्या अर्जाची प्रिंट, तसेच परीक्षेच्या प्रवेशपत्राची छायांकित प्रत, त्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असे फोटो असलेले ओळखपत्र तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. त्यानंतर सूचनेमध्ये एक नमुना अर्ज तुम्हाला दिलेला आहे. तो नमुना अर्ज तुम्हाला निळ्या किंवा काळ्या बॉल पेनने संपूर्ण भरून सांगितलेल्या दिवशी सांगितलेल्या ठिकाणी हजर राहायचे. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेच्या मार्क लिस्ट व पासिंग सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएशनच्या सर्व सेमिस्टरच्या मार्क लिस्ट व पासिंग सर्टिफिकेट, त्यानंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाचे पासिंग सर्टिफिकेट, त्यानंतर मराठी व इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर संगणक विषयक MSCIT किंवा तत्समबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, त्यानंतर तुमची जन्मदिनांक समाविष्ट असलेल्या शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, दहावी प्रमाणपत्र, त्यानंतर ज्या उमेदवारांची सामाजिक व समांतर आरक्षणांतर्गत निवड झाली आहे त्याबाबतचे प्रमाणपत्र, अजा व अज प्रवर्गातील उमेदवार सोडून बाकीच्या मागास प्रवर्गातील उमेदवारांचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, त्यानंतर विवाहित महिलांचे मॅरेज सर्टिफिकेट तसेच नावात बदल झाल्याचे गॅझेट प्रमाणपत्र, त्यानंतर ज्या उमेदवारांची निवड ही दिव्यांग आरक्षणांतर्गत झाली आहे त्यांचे सदर दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, त्यानंतर जे उमेदवार सध्या कुठे नोकरीला असतील त्यांचे त्याबाबतचे ना हरकत प्रमाणपत्र, त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करायचे आहे. त्यानंतर पोलीस ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याकरता उमेदवारांनी जन्मदिनांकापासून सद्यस्थितीत त्यांचा राहावयाचा पत्ता, राहण्याचा कालावधी आणि संबंधित सर्व जिल्ह्यातील संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाचा पत्ता सोबत मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की वर सांगितलेली सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रे तसेच आवश्यक कागदपत्रांच्या मूळ प्रतींचं ट्रू कॉपी केलेला एक सेट कागदपत्रे पडताळणीसाठी तुम्हाला सोबत न्यायचा आहे.
न्यायचा आहे.
आणि जर तुम्हाला या बाबतीत काही शंका असतील तर तुम्ही या क्रमांकावर फोन करून तुम्ही तुमच्या शंकांचे निरासन करू शकता. तर मित्रांनो, या महत्वाच्या अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.